नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. रात्रीच्या जेवणामध्ये पटकन तयार होणारं चमचमीत, स्वादिष्ट, हलकं फुलकं तरीही पोटभरीचं असं काहीतरी वेगळं आपल्याला हवं असतं. घरातील इतर सदस्यांना सुद्धा काहीतरी खायला वेगळं हवं असतं, म्हणून भातामध्ये खिचडीचे वेगवेगळे प्रकार आपण करत असतो. परंतु मग कालांतरानं खिचडी खाऊन सुद्धा खूप कंटाळा येतो. म्हणूनच आज आपण भाताचा एक वेगळा प्रकार पाहतोय. आज आपण पाहतोय टोमॅटो राईस. आणि रात्रीच्या जेवणासाठी कशाला, हा टोमॅटो राईस तुम्ही अगदी दुपारच्या टिफिनला सुद्धा नेऊ शकता. शिवाय घरातच अगदी सहजपणे उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून हा टोमॅटो राईस तयार होतो, तोही पटकन. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. चमचमीत, स्वादिष्ट, हलका फुलका, पोटभरीचा, पटकन तयार होणारा टोमॅटो राईस. टोमॅटो राईस करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 1 वाटी म्हणजे साधारण 200 ग्रॅम इतका निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेला तांदूळ घ्यायचा आहे आणि हा तांदूळ आपल्याला हलक्या हाताने 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवायचा आहे. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटं हा तांदूळ आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. मी इथे आंबेमोहर तांदळाचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेला कोणताही तांदूळ वापरू शकता. अगदी बिर्याणी राईस वापरला तरीसुद्धा चालणार आहे. फक्त अशा प्रकारचा तांदूळ वापरायचा की ज्याचा भात अगदी मोकळा फडफडीत होतो. जोपर्यंत तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण भातासाठी लागणारी इतर तयारी करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला छोटा भाजीचा कुकर गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे आणि त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल आणि 1 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. तेल गरम झालं की 1 टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, 4-5 काळी मिरी, 4-5 लवंग, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 स्टार फुलच्या पाकळ्या, 4 हिरवी वेलची, 1 मसाला वेलची, 2 तमालपत्र, 1 टीस्पून हरभऱ्याची डाळ, 1 टीस्पून उडदाची डाळ, 7-8 काजूच्या पाकळ्या घालायच्यात. मंद आचेवर सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 लाल सुक्या मिरच्या घालायच्यात आणि त्यासुद्धा मंद आचेवर फक्त 15 ते 20 सेकंद परतून घ्यायच्यात. त्यानंतर यामध्ये एक मोठी वाटी पातळ उभा चिरलेला कांदा, पाव टीस्पून मीठ घालायचं आहे आणि हा कांदा आता आपल्याला मध्यम आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. अशा प्रकारे कांदा परतताना थोडंसं मीठ घातलं ना तर कांद्याला पाणी सुटतं आणि कांदा खाली करपत नाही, शिवाय लवकर शिजतो. हे पहा, कांदा परतता परतता जवळजवळ 10 मिनिटं झाली आहे आणि आपल्या कांद्यानं रंग बदलला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि मिक्स झाल्यानंतर मध्यम आचेवर ही आलं लसणाची पेस्ट आपल्याला 2-3 मिनिटं एकसारखी परतत राहायची, जेणेकरून तिचा कच्चा उग्र दर्प निघून जाईल. आपली आलं लसणाची पेस्ट व्यवस्थित परतून झाली. आता यामध्ये आपल्याला पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, मध्ये चिरलेल्या 2 तिखट हिरव्या मिरच्या आणि 2 मोठ्या वाट्या बारीक चिरलेला लालबुंद टोमॅटो घालायचा आहे. आपण 1 वाटी कांद्याचा वापर केला आहे. कांद्याच्या दुप्पट आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि हा टोमॅटो आता आपल्याला मोठ्या आचेवर 2 ते 3 मिनिटं एकसारखा परतत राहायचा आहे. अशा प्रकारे 2-3 मिनिटं टोमॅटो परतून घेतला ना तर त्याचा कच्चा उग्र दर्प उडून जातो.
2-3 मिनिट टोमॅटो परतून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. टोमॅटोवर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर 10 मिनिटं या टोमॅटोला आपल्याला दरदरून वाफ काढायची आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपला टोमॅटो कसा मस्त शिजला आहे ते. आता हा टोमॅटो आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, हलवून घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं तो अशा पद्धतीनं मॅश करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून टोमॅटो पावडर घालायची. अशा प्रकारे टोमॅटो पावडरचा वापर केला ना तर आपल्या राईसला छान आंबटसर अशी चव येते आणि रंग तर छान येतोच. चवीप्रमाणे मीठ आणि मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस मंद आचेवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर टोमॅटो पावडर उपलब्ध नसेल तरी काहीच हरकत नाही, तुम्ही अर्धा टीस्पून आमचूर पावडरचा देखील वापर करू शकता. आणि हो, आपल्या चॅनलवर टोमॅटो पावडर कशी तयार करायची याची रेसिपी अगोदरच अपलोड केलेली आहे. तुम्ही जर ती अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण भिजत घातलेल्या तांदळातलं सगळं पाणी निथळून काढायचं आहे आणि हा तांदूळ आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपण तांदूळ तर 15 मिनिटं भिजत ठेवलाच होता, शिवाय कांद्याचा आणि टोमॅटोचा देखील ओलावा आहे, त्यामुळे एका वाटी तांदळासाठी सव्वा वाटी पाणी हे प्रमाण अगदी पुरेसं आहे. आणि हो, तुम्ही कोणत्या प्रकारचा तांदूळ वापरलाय ना यावर सुद्धा पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, परंतु पाणी आपल्याला अगदी थंड घालायचं नाही आहे, थोडंसं कोमट पाणी आपल्याला वापरायचं आहे. पाणी घातल्यानंतर सगळे जिन्नस पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आत्ताच आपल्याला मिठाचं प्रमाणही चेक करून घ्यायचे. जर मिठाची गरज असेल तर तसं मीठ वापरायचं आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला कुकरला 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात. लक्षात ठेवा, आपल्याला मोठ्या आचेवर नाही आणि मंद आचेवर नाही, मध्यम आचेवर आपल्याला कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची आहे आणि कुकरची वाफ पूर्णपणे गेल्यावर सुद्धा आपल्याला 10 मिनिटांनी कुकर उघडायचा आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या टोमॅटो राईसला रंग किती मस्त आलाय आणि टोमॅटो राईस मोकळा फडफडीतसुद्धा झाला आहे. आत्ता टोमॅटो राईस खूपच गरम आहे, त्यामुळे तुम्हाला आत्ता तो इतका मोकळा फडफडीत वाटणार नाही, परंतु तो थोडासा नॉर्मल टेम्परेचरला आला ना की मग पहा कसं शीत न शीत वेगळं होतं आहे. टोमॅटो राईस थोडासा चमच्यानं मोकळा केल्यानंतर यावर 1 टीस्पून किंवा तुमच्या आवडीप्रमाणे साजूक तूप घालायचे. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा पेरायची आहे आणि लगेचच ती मिक्ससुद्धा करून घ्यायची. हा टोमॅटो राईस असल्यानं याची चव थोडीशी आंबट असते. तुम्हाला जर हा आंबटपणा कमी करायचा असेल ना तर तुम्ही यामध्ये 1 टीस्पून साखरेचा वापर करू शकता. अगदी तसाच खायलासुद्धा हा टोमॅटो राईस खूप स्वादिष्ट लागतो, परंतु बुंदी रायता, दही रायता, काकडी रायता असं काही असेल ना तर उत्तमच. तयार झालेला हा टोमॅटो राईस आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया.
आहे की नाही करायला अगदी सोपा, शिवाय कुकरमध्ये पटकन होणारा. हो, आणि जितका पटकन हा राईस तयार होतो ना तितका पटकन तो फस्तही होतो. इतका हा टोमॅटो राईस स्वादिष्ट होतो. आणि प्रमाण पण किती सोपं, अगदी लक्षात राहण्यासारखं. 1 वाटी तांदूळ, 1 वाटी पातळ उभा चिरलेला कांदा, 2 वाट्या लालबुंद बारीक चिरलेले टोमॅटो, 1 ते सव्वा वाटी पाणी आणि खडे गरम मसाले उपलब्ध नसतील तर गरम मसाला पावडर. तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता आणि जर तुमच्याकडे खडे गरम मसाले आत्ता उपलब्ध नसतील ना तर तुम्ही गरम मसाला पावडर वापरली तरी काहीच हरकत नाही. याआधीसुद्धा आपण मसूर पुलाव, मोड आलेल्या हिरव्या मुगाचा पुलाव या रेसिपी पाहिलेल्या आहेत. अख्खा मसूर बिर्याणी एवढंच काय, चिकन दम बिर्याणी, अंडा दम बिर्याणी या राईसच्या नॉनव्हेजच्या रेसिपी देखील पाहिलेल्या आहेत. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक दिलेल्या आहेत, त्या जरूर पहा. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे चमचमीत चटपटीत चवदार चविष्ट मोका फडफडीत टोमॅटो राईस एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही Gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.